नमस्कार मंडळी, मी ओमकार साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवीन व्हिडिओ आला आहे, त्यामुळे अर्थातच तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ आपण कुठेतरी निघालो आहे. तर टायटलवरून समजलं असेल तुम्हाला, आज आपण निघालो आहे देवदर्शनालाच नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर आणि श्री स्वामी समर्थ मठ हे आपण करणार आहोत. तर आता त्याच ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं ते बघायला मिळेल. सकाळी सकाळी मी उठलो आहे, त्यामुळे मी फ्रेशली एकदम स्टार्ट केलं आहे, काय असं स्क्रिप्ट वगैरे नाही, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. खूप सकाळी सकाळी उठलो आहे, पाच वाजलेत. अर्थातच व्हिडिओ आला आहे म्हणजे कुठेतरी प्रवास करतोय. तर टायटलवरून तुम्हाला समजलं असेल. तर आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आता आपण त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पोहोचतोय, ऑन the way आहोत. सकाळी सहा वाजता निघालो होतो, आता एक दहा वाजायला आले. आता आम्ही ऑलमोस्ट त्र्यंबकेश्वरला पोहोचणार आहोत. आजूबाजूचा परिसर तर तुम्ही बघताय, इकडे बघा, या साईडला पण पाणी आहे आणि इकडे पण पाणी आहे. या वैतरणाचं आहे नदी, हा सॉरी वैतरणाचं डॅम आहे की नदीचं पाणी आहे?
अरे वैतरणा आहे. नदी डॅम मस्त आहे. वैतरणा डॅम म्हणजे नदीचं पाणी अडवलेलं पाणी.
अडवलेलं आहे ना, मग ते बदक पण आहे त्यात.
मस्त आहे.
मस्त आहे पण आजूबाजूचा परिसर, दोन्ही साईडला पाणी, तिकडे पण पाणी. आणि हा असा स्ट्रेट रोड. आता आपण असे आलो. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, तो जो डोंगर दिसतोय तो आहे ब्रह्मगिरी डोंगर. थोडा झूम मारतो मी ह्याच्या साईडून. एक मिनिट, हा हा बघा, हा असा डोंगर आहे मित्रांनो, ब्रह्मगिरी डोंगर. तर आता आपण चाललोय त्र्यंबकेश्वरला, समोरच दिसतोय.
कॅमेरा पण छान आहे.
हम्म.
अजून एक ओम लायतो.
तर हे दादा आपल्याला इकडे टिक्का लावतायत. इकडे असे हे केलेले आहेत, म्हणजे सेटिंग अशी केलेली आहे की लाईन प्रॉपर इकडे मॅनेज होईल आणि दर्शनाकडे आपण जाऊ. तर आता आपण चाललोय, फूल वगैरे घेतलंय.
मित्रांनो, जर तुम्ही इकडे येत आहे तर इकडे प्रचंड गर्दी असते, तर खास करून वीकेंडला वगैरे असं येऊ नका. वीकेंड्सला मोस्टली गर्दी असते. आता आज सॅटर्डे आहे तर गर्दी आहे बऱ्यापैकी. आम्ही सुद्धा लाईनमध्ये आहोत. व्ही आय पी एंट्रीसुद्धा आहे तिकडे, दोनशे रुपये दोन व्ही आय पी एंट्रीज होतात. पण आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत आणि आपण दर्शन एकदम बोलतात ना नित्यनियमाने घेऊया. काय डोनेशन वगैरे देऊन नाही घेणार, भले किती पण उशीर होऊ दे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक मंदिर आहे मित्रांनो. जसं की आपलं केदारनाथ आहे ना, तसंच तसंच हे एक मंदिर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वतः इथे आले होते पूजा करायला आणि त्यानंतर हे डिस्ट्रॉय पण केलं होतं मुघलांनी, पण पेशव्यांनी हे बांधलं, म्हणजे परत रिकन्स्ट्रक्ट केलं चांगल्या प्रकारे. जवळजवळ साडे दहा वाजता आम्ही लाईन लावली होती आणि आता वाजले तीन, म्हणजे किती साडे दहा, अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, तीन चार तास आम्हाला गेले दर्शनाला. तर ठीक आहे, थोडासा वेळ लागला, म्हणजे थोडा काय जास्तच वेळ लागला, पण फायनली दर्शन झालेलं आहे आता. आता तुम्हाला मी बाहेरचा परिसर दाखवतो.
तर बऱ्यापैकी आमचं आता दर्शन जे झालेलं आहे. आता आम्ही जरा जेवायला बघतो, कारण का जवळजवळ तीन चार तास झाले आम्ही लाईनमध्ये होतो. इकडे व्ही आय पी लाईन पण आहेत, पण टू हंड्रेड रुपीज द्यावे लागतात, पण काय अर्थ नाही, लाईन गर्दी तर असतेच. तर आता तीन एक तास झाले आम्हाला आणि तेव्हा जाऊन एक मिनटाचं एक मिनटाचं पण नाही, एक सेकंड पण असं दर्शन मिळालं तर मिळालं, काय काय होईना. आता आता जेवायला जातोय आम्ही, बघूया इथे कुठे चांगलं हॉटेल आहे का, कारण का जबरदस्त भूक लागलेली आहे. तर आम्ही जेवायला थांबलो इकडे आणि ही थाळी आहे एकशे चाळीस रुपयाला पडली, त्यात बरंच काय काय आयटम आला आहे. तर आता पटापट जेवून घेतो, कारण का जाम भूक लागली आहे. जवळच मित्रांनो त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इकडे एक स्वामींचं मठ आहे, स्वामी केंद्र. तर विचार केला तिकडे सुद्धा जाऊन येऊया, स्वामींचं दर्शन घेऊया. तर ते पण परिसर बघत बघण्यासारखं, तर बघूया. चांगला परिसर आहे, आजूबाजूला मस्त नारळाची झाडं आहेत आणि समोर जायचं आहे आपल्याला स्वामींकडे. तर इकडे आलो तर स्वामींचं पण आपलं दर्शन झालं. वा.
त्यांचं स्वागत करावं, त्यांची सेवा करावी, ऊर्जा वाढवावी आणि प्रत्येक जीवात्म्यात ऊर्जा.
तर मित्रांनो ह्या नाशिकच्या स्वामी समर्थ मठात प्रसादसुद्धा असतो. म्हणजे सकाळी बा बारा ते पाच संध्याकाळी आणि रात्री पण असतो काहीतरी समथिंग आठ ते दहा असं काहीतरी. आणि उत्तम प्रकारे जेवण आहे इकडे आणि चांगला परिसर. तर मित्रांनो हाच होता आजचा आपला व्हिडिओ. आज आपण त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर्शन घेतलं शिवशंकराचं आणि एक नवीन ठिकाण एक्सप्लोअर केलं. मी पहिल्यांदा आलो होतो. ॲक्च्युली आमचं प्लॅन होता पुढे पंचवटी वगैरेला जायचं, पण ते लेट झालं इकडे. ॲक्च्युली तीन चार तास तर आम्हाला दर्शनालाच निघून गेला, त्यामुळे आता पुढे जाता येत नाही. तर करूया आपण हा पण ट्रिप एकदा आपण पूर्ण करूया. तर सध्या आता आपण त्र्यंबकेश्वर देवाचं दर्शन घेतलं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही जातोय आपल्या परतीच्या प्रवासाला.